मराठा आंदोलन मागं घेतेवेळेस सरकारनं ज्या ज्या मागण्या मान्य केल्या होत्या त्यामध्ये आंदोलनामधील जे कोणी आंदोलक होते त्यांच्यावरती झालेले जे गुन्हे आहेत ते सर्व गुन्हे मागे घेतले जातील असं मुख्यमंत्र्यांनी शब्द दिला. परंतु गृहमंत्री फडणवीस यांनी मात्र काल वार्ताहराशी बोलताना सांगितलं की जे घर जाळपोळ केलेले आणि पोलिसावरती हल्ले केले जे काही गुन्हे आहेत ते मागं घेता येणार नाहीत. त्यासाठी त्यांनी कारण पण सांगितलं का घेता येणार नाही. आणि त्यांच्या या प्रतिक्रियेवरती जरांगे पाटलांनी मात्र प्रतिक्रिया दिली आहे आणि एका वाक्यात उत्तर दिलेलं आहे की आंदोलन मागं घेतलं जाणार नाही.
मागे घेण्याचा आदेश आम्ही दिलेला आहे आणि आंदोलनातले जे काही गुन्हे आहेत, मग ते अंतरवाली सराटीचे असो किंवा इतर ठिकाणचे असो, ते गुन्हे निश्चितपणे मागे घेतले जातील. मात्र घर जाळण्याचे गुन्हे असतील, पोलिसांवर ज्या ठिकाणी ज्यांनी थेट हल्ला केलेला आहे किंवा डायरेक्ट आग लावली आहे, सरकारी बसेस जाळलेल्या आहेत, असे जे काही गुन्हे आहेत त्या गुन्ह्यांच्या संदर्भात आपल्याला माहिती आहे की कोर्टाचाच आदेश आहे की असे गुन्हे हे कोर्टाच्या आदेशाशिवाय परत घेता येत नाही. बाकी सगळे जे गुन्हे आहेत आंदोलनातले ते सगळे आम्ही परत घेतो.
काल फडणवीसांनी असं म्हटलेलं आहे की मराठा आंदोलकावरील गुन्हे सरसकट आम्ही मागे घेणार नाही.
मग आंदोलन सुरू राहणार, मागे नाही घेणार त्यांची जनता.